आज करणार आहे मी आंब्याच्या साटोऱ्या. तर त्यासाठी मी 1 कप बारीक रवा घेतला आहे आणि हा पल्प आहे आंब्याचा, तो बरणीमध्ये भरून आपण फ्रीजरमध्ये ठेवू शकतो, साठवू शकतो. तसा मी तो ठेवला होता, त्यातला आता 1 कपभर राहिला आहे. तर त्याच्या मी आता साटोऱ्या करणार आहे. तर 1 कप रवा घेतला आहे, तो आधी आपण तुपामध्ये खमंग भाजून घेऊया. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि हा बारीक रवा चांगला भाजून घ्यायचा खमंग लालसर होईपर्यंत. रवा चांगला भाजला की हा जो पल्प होता तो जवळजवळ पाऊण कप मँगो पल्प आहे आणि हे बरणीत होता, ते बरणीत थोडं पाणी घालून, कारण रवा शिजला पाहिजे ना, रवा पण शिजवायचा आहे आपल्याला, तर थोडं पाणी घालून रवा शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडं पाणी घालून शिजवून घेतलं. आता याच्यामध्ये घालायची आपल्याला वेलची पूड, ही साखर घालून दळलेली वेलची पूड आहे, आणि घालायची आपल्याला साखर आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. अर्धा कप साखर घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आंबा पण गोड असतो. रवा शिजला की गॅस बंद करून टाकायचा आणि झाकण ठेवायचं, थंड होऊ द्यायचं त्याला. आता कणिक भिजवून घेऊया साटोऱ्यासाठी. 1 कप कणिक आहे आणि पाऊण कप मैदा आहे. तर त्याच्यामध्ये थोडं 2 चमचे आपल्याला बेसन घालायचं आहे. हे बघा, म्हणजे हे बरोबर 1-1 कप होईल. मैदा आणि बेसन पीठ हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये चांगलं पळीभर याला तेल जास्त घालायचं आहे, एक पळीभर तेल घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं चिमूटभर, आणि हे छान आधी कोरडंच मळून घ्यायचं आहे चांगलं. कणकेला पूर्ण असं तेल लावून घ्यायचं आणि त्याचा असा मुटका करून बघायचा, असा मुटका होईल इतकं तेल घालायचं आपल्याला. आणि आता पाणी घालून मळून घ्यायचं आपल्याला. कणिक भिजवून चांगली 10-15 मिनटं ठेवून द्यायची आणि आता आपल्याला शिऱ्याचे गोळे करून घ्यायचे. इथे आपण जो आंब्याचा शिरा केला होता त्याचे गोळे करून घेतले. आता पारी करून घेऊया आणि पुऱ्या लाट. असा पिठाचा गोळा घ्यायचा, पारी करून घ्यायची, त्याच्यामध्येही जे आपण
लाडूच दिसतात अगदी.
हो आंब्याचे लाडू, तर जे आंबा आणि रव्याचं मिश्रण केलं आपण तो शिऱ्यासारखं ते असं, आणि हे असं कणकेमध्ये इथे मी तांदूळाची कणिक घेतली आहे, मैदा पण घेऊ शकता. आणि हातावरच मी प्रेस करणार आहे, लाटायचं नाही.
असं हातावरच करायच्यात. ह्या अशा सगळ्या करून घेतल्या आहेत मी. याचीच मी ना एक आंबा पोळी पण करून दाखवते. हलक्या हाताने लाटायचं आणि याच्यात तुम्ही आपण पुरणपोळी करतो तशी ही सांजा पोळी करतो तशी ही आंबा पोळी पण आपण करू शकतो. जास्त लाटायची नाही आणि भाजायची छान. आता आपण हे तळून घेऊया. असं छान मऊसूत आपण पुरणपोळीला कणिक भिजवतो तशीच भिजवायची आहे, पारी करायची आहे. त्याच्यामध्ये एक आंब्याचं आपलं हे स्टफिंग भरायचं आहे आणि असं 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 स्प्रेड करून हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. एकदम पुरणपोळीसारखे झाले बघा.
आणि भरपूर तूप घालायचं.
आंबा पोळी. आपल्या ह्या आंब्याच्या साटोऱ्या आणि आंबा सांजा पोळ्या तयार आहेत. नक्की ट्राय करा. रियाला तर खूप आवडल्या, मुलांच्या आवडीच्या आहेत, अगदी खूप मऊसूत होतात. सगळं याच्यामध्ये आंब्याचं स्टफिंग आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा आंबा साटोऱ्या आणि आंब्याच्या पोळ्या.
रियानला साटोऱ्या आवडल्या आणि मला पोळ्या आवडल्या. पोळ्या पुरणपोळीसारख्याच झाल्या, सुंदर.